आज इथे मी बनवले आहे ड्रायफ्रूट्सपासून बर्फी. तर चला रेसिपी पाहूया. सर्वप्रथम मी गॅस ऑन केला आहे. गॅसवर एक छोटासा पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चमचे साधारणतः तूप ॲड केलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालेलं आहे. गरम झाल्यावर ते पसरून घेतलेलं आहे सगळीकडे. त्यात ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. इथे मी काजू, बदाम, पिस्ता, sunflower seeds, pumpkin seeds add केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता किंवा कमीही करू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे मला एवढेच आवडतात म्हणून मी एवढेच ॲड केलेले आहेत. या ड्रायफ्रूट्सला हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त परतायची गरज नाही आहे किंवा जास्त भाजायची पण गरज नाही आहे. हलकंसं भाजून झाल्यावर एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये परत एक साधारणतः अर्धा चमचा मी खसखस ॲड केलेली आहे. खसखसीला पण फक्त हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायची गरज नाही. सगळे ड्रायफ्रूट्स हलकेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात फ्रेशनेसपणा येईल. तर ते झाल्यावर एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये खजूर एक अर्धी वाटी खजूर घेतलेली आहे. खजूर आणि 2 चमचे गूळ घेतलेला आहे. गूळ हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर गूळ स्किप केला तरी चालेल. मला जास्त गोड आवडतं म्हणून मी गूळ ॲड केलेला आहे. वाटून घेतलेलं मिश्रण त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून ते परतून घ्यायचं आहे. एक साधारणतः 1 मिनटं परतायचं आहे, जास्त परतायची गरज नाही. ते सगळं एकत्र झाल्यावर परतलेले परत त्यात ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत आणि ड्रायफ्रूट्स ॲड करून सगळं ते मिश्रण एकत्र एकजीव होईपर्यंत परतायचं आहे. हे साधारणतः 2 ते 3 मिनटं परत मी परतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. असंच हे एकत्र होईपर्यंत तुम्हाला पण परतायचं आहे. तर हे चमच्याला सारखं सारखं चिटकत होतं म्हणून ते एकत्र एकजीव करून घेतलेलं. त्यानंतर मी एक फॉईल पेपर घेतलेला आहे. फॉईल पेपरवर खाली खसखस टाकलेली आहे. खसखस टाकल्यानंतर वरून ते सगळं मिश्रण टाकलेलं आहे आणि त्यांचा असा गोल गोल रोल करून घ्यायचा आहे. साधारणतः खूप गरम असेल, पोळत असेल तर तुम्हाला थोडंसं तुम्ही हाताला तूप लावलं तरी चालेल आणि गोल रोल करून फॉईल पेपरने कव्हर करायचं आहे आणि साधारण ते 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचे. तर इथं रोल झालेला आहे माझा. मी आता याला रॅप करून साधारणतः 10 ते 15 मिनटं मी हे फ्रीजमध्ये ठेवते आहे. 15 मिनटानंतरने आपल्याला याची बर्फी बनवायची आहे.
फ्रीजमध्ये ठेवून 15 मिनटं झालेले आहेत. आता मी हे रॅप करून ठेवलेली बर्फी काढत आहे. तर बघूया आता कशी निघते. दिसायला तर सुंदर दिसते. तर इथं मी ती बर्फी काढलेली आहे. रोल पण चांगला सेट झालेला आहे. आता चाकूने याचे काप करून घेऊया. साधारणतः मीडियम आकाराचे छोटे छोटे काप केले, आपण जसं वड्या करतो, वड्यांचे काप करतो तसं केलं तरी चालेल. हे थोडंसं गोल येत नव्हतं म्हणून मी माझ्या हातानेच गोल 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 शेप दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही शेप दिला तरी चालेल. आणि अशा तऱ्हेने ही ड्रायफ्रूट्स बर्फी तयार झालेली आहे. दिसते का नाही बेकरी स्टाईल? रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली.